Audio Jungle.
नमस्कार, मी डॉक्टर गौरव राठोड, नेत्ररोगतज्ञ. khamgaon शहरामध्ये मागील तीन वर्षांपासून राठोड I care येथे सेव ॲज अ ऑफ्थल्मॉलॉजिस्ट म्हणून सेवा देत आहे.
Audio Jungle.
आज आपण खूप महत्त्वाच्या टॉपिकवरती बोलणार आहे. ते टॉपिक म्हणजे लहान मुलांमध्ये मोबाईल अ, मुळे होत जाणारे, अतिवापरामुळे होत जाणारे दुष्परिणाम. असं निदर्शनात आलेलं आहे की कोविड पासून मोबाईलचा उपयोग लहान मुलांमध्ये खूप जास्त, मुलांमध्ये आणि प्रौढ व्यक्तींमध्येही मोबाईलचा वापर खूप जास्त झालेला आहे. त्याला कारणे भरपूर आहे, ऑनलाईन शाळा, ऑनलाईन क्लासेस आणि इतर गोष्टी. तर पाजक पालक काय करतात, भरपूर वेळा लहान मुलगा रडतोय म्हणून जेवताना त्याला मोबाईल देऊन देतात. त्यांचं ऑफिसचं वर्क असते, डिस्टर्ब होते म्हणून ते लहान मुलांना मोबाईल देऊन देतात. मोबाईलला तर लहान मुलांना त्याची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांना भरपूर वेळा ते मोबाईलशिवाय राहू शकत नाही. पण याचा दुष्परिणाम पालकांना कळत नाही की यामुळे त्यांच्या मुलांवरती फ्युचरमध्ये काय त्रास होऊ शकते डोळ्यावरती. तर अशा लहान मुलांना सतत मोबाईल वापरल्यामुळे त्यांना जवळची नजर स्थिरावते आणि लांबची नजर कमी व्हायला लागते. अशा वेळेस लहान मुलांना फळ्यावरचं न दिसणं, शाळेमध्ये लांबचं ब्लॅकबोर्डवरचं न दिसणं असे त्रास व्हायला चालू होतात, कारण त्यांना फक्त जवळचेच बघण्याची सवय पडते आणि लांबची सवय बघण्याची राहत नाही. अशा वेळेस आपण लहान मुलांना होईल तेवढं फक्त अभ्यासापुरतं जर आपण मोबाईल दिला तर ते योग्य आहे, पण त्या व्यतिरिक्त बाकी आपण काही कार्टून असो की काही इतर वस्तू असो ते बघण्यासाठी तर बिलकुल मोबाईल दिलाच नाही पाहिजे. राहिला प्रश्न जेवणासाठी, आपण लहान मुलं रडतात म्हणून त्यांना जेवणाच्या वेळेस आपण मोबाईल देतो, ते पण अति चुकीचे आहे. त्यांना हळूहळू जसं होईल तसं सवय करावी लागेल. थोडासा तुम्ही त्यांना जमेल तसं मोबाईल पासून दूर ठेवायला पाहिजे.
Audio Jungle.
जर असाच मोबाईलचा उपयोग सतत राहत राहत राहिला तर मोबाईल कायमसाठी लहान मुलांची डोळ्याची नजर कमी होऊ शकते. अशा वेळेस त्यांना चष्मा नंबर देऊनही पाहिजे तेवढी नजर येत नाही. अशा वेळेस त्यांना फ्युचरमध्ये जर एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल, कुठे पोलीस भरती असो, ॲज अ पायलट, कोणत्याही क्षेत्रामध्ये अशा वेळेस त्याला फिटनेससाठी प्रॉब्लेम येऊ शकतो.
Audio Jungle.
आहारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला जीवनामध्ये संतुलित आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. ते आपल्या शरीरासाठी, डोळ्याव्यतिरिक्त आपल्या पूर्ण शरीरासाठी खूप महत्त्वाचं असते. विशेषतः लहान मुलांमध्ये वाढत्या वयामध्ये या व्हिटॅमिन्सची फार गरज असते प्रौढांपेक्षा. तर लहान मुलांमध्ये जेवणामध्ये अजीवनसत्व आणि सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी यांची डोळ्याच्या वाढीसाठी फार गरज असते. तर व्हिटॅमिन ए म्हणजे जे आपल्या जेवणामध्ये व्हिटॅमिन ए फूड फूड्स आहेत ते ॲड करायला पाहिजे. त्याच्यात अंडी आपले आणि व्हिटॅमिन सी साठी जे पण मार्केटमध्ये तुम्हाला ऑरेंज किंवा येलो कलरचं जेही दिसेल, मग ते पपई असो, गाजर असो, त्याच्यानंतर बीट असो, संत्रा, मोसंबी, हे सगळे आपल्या जेवणामध्ये आपण जर सामील केले तर हे डोळ्यासाठी खूप चांगलं असते. आणि जे लोक ज्यांना नॉन व्हेजिटेरियन चालते त्यांनी फिश वगैरे पण घ्यायला पाहिजे.
Audio Jungle.
भरपूर वेळा असं निदर्शन होत आलेले आहे की लहान मुले त्यांच्या वडिलांना, त्यांच्या आईला सांगतात की बाबा मला कमी दिसतंय, आई मला कमी दिसतंय, तरी पालक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, वर्ष वर्ष घरी थांबतात आणि नंतर ते जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा ऑलरेडी त्यांच्या मुलांचा खूप नंबर वाढलेला असतो. तर अशा वेळेस जेव्हाही तुमचा मुलगा मुलगी तुम्हाला कधी डोळ्याबद्दल सांगेल की नाही बाबा मला कमी दिसते, तर त्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या डोळ्याच्या डॉक्टरांना कन्सल्ट केलं पाहिजे आणि त्यांनी सांगितलेल्या मुलांकडे दुर्लक्ष कधीच केलं नाही पाहिजे. सगळ्या पॅरेंट्सनी आपल्या मुलांना जीवनामध्ये सकस व संतुलित व्हिटॅमिनयुक्त जेवण दिलं पाहिजे. त्यांच्या वाढीसाठी व डोळ्याच्या चांगुलपणासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.